नमस्कार मित्रांनो, शिवसकाळ, स्वागत आहे एका तुमच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण जाणार आहोत कोथळीगडला आणि आमच्यासोबत आहे बघा हा माणूस मिथुन the boy. यो यो. तर आपलाच मेन व्लॉगर नाही आलाय, तर त्याच्यामुळे मी आज हँडल करतोय सगळं काही. तर आता ट्रेनची वाट बघतोय आम्ही. आता कर्जत लागले तर मग दाखवतो मी, थांबा एक मिनटं. तर मित्रांनो, आपली ट्रेन आली अशा प्रकारे. तर चला ट्रेनमध्ये बसूया. बघा ट्रेन आली आमची.
फोन आणला नाही, काय करणार आता. बॅग बॅग पण नाही, त्यात रेनकोट पण आणायला विसरलो. आणि त्यात नवीन आताच आयफोन घेतला मित्रांनो, आयफोन थर्टीन घेतला आताच.
मैंने कुछ पूछा? पूछा मैंने कुछ?
आता काय, आता पाऊस गेला पाहिजे बस, एवढं देवाकडे प्रार्थना करेन, पाऊस थांबवा, पाव देवाने पाऊस थांबवला पाहिजे.
<laughs>
मित्रांनो, असं एक झालं की झालं पाहिजे की हा बाहेरच राहिला पाहिजे आणि ट्रेन अशी सुटली पाहिजे. खूप मजा येईल, झालंच पाहिजे.
असं होऊ असं होऊ शकत नाही मित्रा, असं असं होऊ शकत नाही.
होणार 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 मित्रांनो.
<laughs>
ऊन ऊन लागेल म्हणून मी हे आणलं.
आणि इकडे बाहेर पाऊस पडतो, आता काय करू सांग.
<laughs> पूजेला पूजेला पूजा चांगली वाटते.
आता एक काम कर, अशीच घालणार चांगली वाटते का? ठीक आहे मग.
आता जस्ट आम्ही कल्याणला पोचलोय आणि ते भरपूर वेळ ट्रेन थांबली. बघू आता इथे आता किती वाजले तुम्हाला सांगतो मी तुम्हाला. सहा सतरा सहा सतरा झाले आणि साडेपाचला आम्ही निघालेलो. बघू आता कर्जतला किती वेळ लागतो आपल्याला जायला, बघू. खूप मस्त वाटतंय, वातावरण खूप चांगलं आहे. थोडासा पाऊस भेटलेला आम्हाला भांडूप ते थोडंसं मुंबईमध्ये, इथे तर थोडं नाही पाऊस, पण कमी पाऊस आहे. बघू आता कर्जतला गेल्यावर कर्जतला गेल्यावरच समजेल आता किती पाऊस आहे ते आपल्या इकडे. इथे नाही पाऊस आणि वातावरण खूप म्हणजे असं फ्रेश वाटतंय, एकदम फ्रेश वाटतंय. काय मस्त आहे. तुम्हाला ना आता एक व्ह्यू दाखवतो मस्त पैकी, असं एकदम छान छान व्ह्यू आहे. तुम्हाला दाखवतो. काय व्ह्यू आहे यार, काय व्ह्यू आहे, नंबर व्ह्यू आहे. मिथुन मिथुन फुल मिथुन फुल एन्जॉय करते. सकाळचा मॉर्निंगचा व्ह्यू बघायला भेटलाय असं. ती धुकं धुकं दिसते बघा तुम्हाला, आर्या गणेशांचा मिशी मिशांचा गोवा बघा, गोवा छोटूस आहे पण दाखवतो जास्त. हा व्ह्यू तर मी खूप एन्जॉय केला.
Please mind the gap between the footboard and platform while alighting from the train.
मित्रांनो, आता ना आम्ही कर्जत स्टेशनला पोहोचलोय आणि सकाळचा आताचा मॉर्निंगचा व्ह्यू बघून ना खूप मन असं प्रसन्न झालं आणि आता मी खूप एक्सायटेड झालो पुढच्या पुढच्या ट्रॅकिंगसाठी आणि पुढच्या जर्नीसाठी. तर बघू आपल्याला आता पुढे पुढे काय काय ॲडव्हेंचर्स करायला भेटतात. तर मिथून, तुला कसं वाटतंय आता?
मित्रांनो, मला तर खूप मस्त वाटतंय. आणि याच्या पुढे आता आपण जाणार आहे कर्जत एस टी डेपोवर. तिथून ठीक साडेआठ वाजता बरोबर आंबिवलीला जाणारी बस आहे. तिथून आपला कोथळीगडचा ट्रेक चालू होणार आहे. चला तर नंतरला तो तुम्हाला दाखवतो.
तर तर स्टे कनेक्टेड. इथे पाऊस ना, इथे पाऊस अजिबात नाही.
दुनिया हिला देंगे बॅग.
मुंबईला थोडासा पाऊस भेटलेला आम्हाला, पण इथे तर पाऊस नाही. पावसाचं चिन्ह पावसाचं चिन्ह थोडंसं ढगाळ वातावरण आहे, पण इथे पावसाचं चिन्ह असं तर नाही.
थोडं ढगाळ वातावरण आहे.
तर आज आजचा पावसाने आम्हाला साथ दिली तर ट्रॅकिंग खूप ट्रॅक खूप आमचे चांगले आहेत.
हा नाही थांबा, आलो इकडे. चाय बी पिऊन आलो.
तर मित्रांनो, आता आम्ही इथे नाश्ता करायला थांबलो आहे राणे कॉर्नर चार पाटाजवळ. तर पुढचा प्रवास आम्ही ऑटोने करायचं ठरलं, कारण की आम्हाला संध्याकाळी लवकर पण निघायचं आहे. बसने गेलो असतो आम्ही, बसने जायचं ठरलेलं, पण ऑटो नीट जाणार, कारण की पुढे आम्हाला लेट होईल ना आणि आम्हाला गडावर पण ट्रॅक पण करायचं आहे. तर आता आम्ही ते हॉटेलला थांबलो आहे, राणे हॉटेलला. तर आता आम्ही भजी मागवले आणि आता गरम गरम भजी आली आहे आमची. तुम्ही बघू शकता गरम गरम भजी. बघा कसं वाटतंय मित्रांनो, कसं वाटतंय भेटू तुम्हाला. अजून पुढे असे असे व्ह्यू भेटणार आपल्याला. मित्रांनो, आता आंबवलीमध्ये आलोय आम्ही आणि आम्ही रिक्षामधून आलो. हा काकांनी आम्हाला सोडला. Thanks for काका. काका दोन शब्द आमच्यासाठी.
अरे बाबा, सोडले आंबिवली ना, आता चालले ते कोथळीगडावर.
हो हो, सांभाळून जातो, सांभाळून येतो.
हा ठीक आहे, ओके.
ठीक आहे, धन्यवाद काका.
चला आता येतो.
हा बघा, हा देवेश गाडीगावकर, हा खूप खूप नालायक पोरगा आहे.
हा सांग सांग, काय पण सांग माझ्याबद्दल.
हा खूप नालायक पोरगा आहे
मी काय केलं रे नालायक कसाला?
आणि एवढी पापा गेली काय सांगू तुम्हाला मित्रांनो,
उगाच खोटं बोलू नको माझ्याबद्दल. अफवा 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 अजिबात पसरू नको.
खोटं नाही खरं आहे. हे बघा, पण एक चांगलं काम केलंय म्हणजे आता म्हणजे जे इथे जे दोन इथे कुत्रे आहेत त्यांच्यासाठी हा म्हणजे पुण्याचं काम करत असेल. तू किती पण पुण्याचं काम केलंस ना भावा, तरी तुला कर्म इथेच फेडावे लागणार लागणार आहेत.
खाणार का?
बघ, त्यांना माहिती आहे तू किती पाप केलेस ते भावा. हा बघ, हा असतो नाही खाणार.
खाणार तो, खाणार, टेन्शन नको. नाही खाला तर मी ते दुसरं कोणतरी खाणार.
हे बघा, बिस्किट तिथेच आहे, नाही खाल्लंय बघा,
खाणार तो, खाणार तो.
नाही खाणार, नाही नाही, चला चला, नाही खाल्लं, नाही खाल्लं, चल.
खाल्ले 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 मित्र. हे बघा, हे बघा, खाले खाले, हे बघा ना. तर इथे दोन रस्ते आहेत, एक वरती जायला रस्ता आहे आणि एक समोर स्ट्रेट जातो. हा जो वरती जायला रस्ता आहे ना, इथून हा कोथळीगडला रस्ता होतो आम्ही. तर हा इथून हा चालतोय ना तसा इथून वरती जायला रस्ता.
तुम्हाला तुम्हाला कोथळीगडला जायचं असेल तर हाच रो रस्ता तुम्हाला पर्याय आहे. इथूनच तुम्हाला हाच रोड आहे वरती जाण्यासाठी, तर तुम्ही हाच मार्ग निवडा, हाच रस्ता. इथून जाऊ नका, इथून तुम्ही चुक म्हणजे रस्ता चुकाल, हाच रस्ता आहे इथूनच.
हो ठीक आहे, ठीक आहे. मिथून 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 सरांनी असं सांगितलंय. धन्यवाद सर, आम्हाला माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
ओ बघा देवेश, आम्हाला इथे एक छोटासा मित्र भेटला आहे आणि आमचा मित्र देवेश हा त्यांना म्हणजे बिस्किट टाकायला खायला. टाक ना देवेश लवकर, विचार खूप पुण्याचं काम करतोय.
अरे खूपच खूपच भूक लागली आहे मित्राला.
चालेल, चला आपण नंतर भेटू परत.
चल भेटू आपण नंतर. आम्ही थोड्या वेळाने खाली होतो, भेटू तुला. चल.
चला.
हा व्ह्यू बघा कसा वाटतोय तुम्हाला व्ह्यू. मिथूनला तर घाम आला. आपण चढूया आता हळूहळू थोडं थोडा कव्हरअप करूया, अजून खूप चढायचं आम्हाला. तर मित्रांनो आता तुम्हाला व्ह्यू दाखवतो. हा बघा, हा व्ह्यू बघा तुम्हाला कसं वाटतंय. तर आता थोडं चालायचं आहे हळूहळू पुढे.
मॅडम देखो कैसा ऊपर कैसा लगा आपको?
बहुत मस्त.
Thank you thank you.
Clouds are love.
तो हम कवर करते हैं ऊपर जाके और थोडा एक ब्रेक भी लेते हैं. मित्रांनो, आता आम्ही जवळ आलो कोथळीगड आणि तुम्ही बघू शकता पाठी. मी इथून साईडला मी कोथळीगड दाखवतो. हा कोथळीगड जवळ, आता जवळ आलो आम्ही. ते थोडं बसतो आता, थोडं थोडं बसतो आणि एका दमात परत एका दमात चढायला ट्राय करतो आम्ही.
बसतो तर खूप दम लागला.
दरी दाखवतो कोथळीगडाची, तुम्ही बघू शकता. हे बघा ही दरी पूर्ण आणि हा कोथळीगड. काय व्ह्यू आहे, सुंदर असा व्ह्यू आहे. खाली दरी बघू शकता तुम्ही.
आता इथून घर तुझा फोटो
मित्रांनो, आता आम्ही इथे पेठगावामध्ये आलो आहे आणि हा वाटेने आता वरती जायचं आहे. इथून पूर्ण पायवाट आहे, ही बघा पूर्ण अशी पायवाट आहे आणि इथे साईडला छोटी छोटी घरं आहेत, तुम्ही बघू शकता.
तुझा फोटो
बघा
कुठं
किल्ले कोथळीगड. दमलाच नाही ना लेका? हळू चढ, हळू चढ, पडशील.
मस्त मजा आली.
दगड बघ खाली, हळू चाल. एक्सायटेड नको होऊ एवढा तू, आरामात चल, आरामात चल. या दगडांमध्ये ना मित्रांनो साप असतात बऱ्यापैकी, त्याच्यामुळे आता तो गरमी आहे ना, त्याच्यामध्ये तो साप असू शकतात.
आताच आम्हाला दिसला पण
त्याच्यामुळे दगडांमध्ये हात टाकताना किंवा हात ठेवताना सांभाळूनच ठेवा. वरती आलोय आणि हा व्ह्यू असा भेटला आम्हाला दिसाय, बघू शकता तुम्ही. हा बघा हा असा व्ह्यू आणि हे पे पेटगाव जे खाली बसलेलं आहे, ह्या सह्याद्रीच्या सगळ्या पर्वतरांगा तुम्ही बघू शकता. थोडंसं बसलं आहे पाच मिनटं. आम्हाला वाटलेलं पाऊस भेटेल म्हणून इथे, पण नाही भेटलं. पावसाने बरं केलं बऱ्यापैकी,
पावसाने साथ दिली आम्हाला.
पावसाने साथ दिली आम्हाला. आणि मी इथून इथे दमून बसलाय. इथून कसं वाटतं तुला?
खूप मस्त वाटतं आणि खूप असं म्हणजे जरा दम लागला आहे, कारण आम्ही आता बऱ्याचपैकी अडीच तास तरी आम्हाला झाले ट्रॅक, अडीच तास नाही दोन तास झाले आम्हाला ट्रॅक करून, तरी अजून अर्धा तासाचा ट्रेक बाकी आहे अजून.
हा अर्धा गड चढलो ना. चल चला तर मित्रांनो, मग आता गडावरच डायरेक्ट भेटू आम्ही तुम्हाला. मित्रांनो, आता आम्ही महादरवाजापर्यंत आलो आहे. तुम्हाला महादरवाजा दाखवतो एक मिनटं. हे मित्र साईड बघा, हा महादरवाजा असा दिसतो कोथळीगडचा. चल चला मग वरती हळूहळू चढू.
गडावर आता पोचलो आम्ही आणि तुम्ही बघू शकता सुंदर असा व्ह्यू, काय सुंदर असा व्ह्यू आहे बघा चारी साईडने. आणि हा आपला गड. तर चला गडावर चढायला सुरुवात करू. आता आम्ही इथं आलो आहे गडावर आणि तुम्हाला आता आम्ही तोप दाखवतो, तोप दाखवतो. मजबूत अशा तोप आहेत, हा बघा, मजबूत आहे, मजबूत. ही एक आहे आणि इथे एक दुसरी आहे,
कुठला तरी किल्ला, मग इथे पदरगड लिहिलं असतं आपण वर.
तुम्ही बघू शकता. हे बघा, ही एक ही एक तोप आहे आणि इथे सुंदर असा असा व्ह्यू तुम्हाला बघू शकता तुम्ही. हा बघा.
नाही, हा ना बरोबर आला. हे काय किल्ल्यांवर बिल्ल्यावर आलोय
ठीक आहे, चल. चालेल ना
ना मला ना काहीतरी.
मित्रांनो, आता आम्ही आलोय भैरवनाथच्या गुफेमध्ये आणि तुम्हाला आता गुफा दाखवतो मी. हे असं छोटंसं असं मंदिर आहे इथे आणि ही अशी गुफा पूर्ण आणि हे स्तंभ आहेत, पिलर्स.
आहे ब्लॅक कलरच्या बाजूलाच माझा फोन आणि चार्जर.
कोरीव काम बघा, कोरीव काम सुंदर अशा प्रकारे कोरीव काम केलेलं आहे. इथे दुसरा एक आहे, हा जरा त्याच्यावर जरा चांगलं करूया, त्याच्यावर जरा पड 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 झाले, पड पडले. आणि चढायला सुरुवात केली आहे. थ्रिलर टाइम बघा, पायऱ्या बघा, पायऱ्या बघा.
इथे फोटो काढायचा नंतर यायचा.
हा नंतर काढू. पायऱ्यांमध्ये गॅप बघा, गॅप किती आहे. हा बघा, मी इथून जाणार आहे आज, रात्री जाऊन झोपणार. पायऱ्यांमध्ये खूप असा गॅप आहे.
मला दाखव.
हा हा यासाठी आलोय, तेच आता करायला भेटणार आहे. पायऱ्यांमध्ये गॅप बघा मित्रा मित्रांनो. तुम्हाला आतापर्यंत मी खूप व्ह्यू दाखवले, आता वरचा एक लास्ट व्ह्यू दाखवतो तुम्हाला मी, Top view.
टॉप.
पायऱ्या खूप लांब लांब आहेत, पण चढायला मजा येते. मित्रांनो, आता आम्ही दरवाजापर्यंत आलो आहे गडाच्या. तुम्ही गडाचा दरवाजा बघू शकता.
मस्त सुंदर असा गडाचा दरवाजा आहे. तर चला अजून थोडं वरती जाऊन एक्सप्लोअर करू. आता आम्ही वरती आलो आहे आणि इथे एक पाण्याची टाकी आहे, हे तुम्ही बघू शकता. तुम्हाला पाण्याची टाकी दाखवतो. ही बघा, ही फर्स्ट पाण्याची टाकी आम्हाला भेटली आहे वरती गडाच्या. इथे लिहिलं आहे असं, पाण्यात पाय ठेवू नये अन्यथा योग्य ती कारण कारवाई करण्यात येईल, तर कृपया पाण्यात पाय ठेवू नये. तुम्हाला वरचा टॉप व्ह्यू दाखवतो. तर टॉप व्ह्यू गडाचा असा आहे, पूर्ण पूर्ण अशी खाली खोल दरी आहे आणि हा पूर्ण असा टॉप व्ह्यू गडाचा तुम्ही बघू शकता. आणि इकडे पवनचक्की आहे आणि ह्या साईडला पूर्ण सह्याद्रीची रांग आहे आणि खाली खोल अशी दरी आहे. तर मित्रांनो, आता गडाच्या माथ्यावरून आम्ही उतरत आहोत आणि आम्ही खालचा आजूबाजूचा जो परिसर आहे तो थोडासा एक्सप्लोअर करायचा राहिला आहे, तो एक्सप्लोअर करू आणि गडाला आम्ही निरोप देऊ. तर चला खाली जाऊ आणि मग खालीच भेटू आणि तिथे तुम्हाला आम्ही गडाची थोडीशी हिस्ट्री सांगू आम्ही तुम्हाला. इथे आम्हाला आता दोन खोली टाईप भेटल्यात, I think so room आहेत माझ्या माझ्या मते तरी, बघू शकता तुम्ही. चल चला पुढे बघून पुढे बघू आपण काय भेटतं अजून आपल्याला बघायला, एक्सप्लोअर करायला. अजून एक पाण्याची टाकी मित्रांनो, खूप टाक्या आहेत इथे. ही पण टाकी तुम्हाला दाखवतो मी, थांबा. ही बघा, ही एक टाकी आहे अजून इथे. वाट अशी खूप लहानशी अशी वाट आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला गडाचा इतिहास सांगणार होतो. तर या गडाचा इतिहास असा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात या गडाचा यूज होता तो शस्त्रांचा वापर करायला व दारुगोळा रसद असं ठेवण्यासाठी होत होता. आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या काळात ह्या गडाला खूप महत्त्व होते व या गडाचा किल्लेदार नारोजी त्रिंबक असा होता. तर मित्रांनो, आता आम्ही निघतो, गडाला निरोप देतो व भेटू आम पुढच्या नेक्स्ट व्लॉगला. तर हा तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर तुम्ही ह्या व्लॉगला सपोर्ट करा, लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर नक्की करा.